ratnagiri sindhudurga Lok Sabha मतदारसंघ हा पूर्वीचा खरं तर राजापूर मतदारसंघ होता. दोन हजार आठ मध्ये मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर हा मतदारसंघ ratnagiri sindhudurga लोकसभा मतदारसंघ म्हणून ओळखला जाऊ लागला. पूर्वीच्या राजापूर मतदारसंघावरती एकोणीसशे एक्क्याण्णव पर्यंत समाजवादी व काँग्रेसचे वर्चस्व होते. मात्र शहाण्णव पासून या मतदारसंघावरती शिवसेना भाजपने आपले वर्चस्व कायम राखले होते. यावेळेला हा सामना होतोय तो महायुती आणि ठाकरे गट यांच्यात. ठाकरे गटाकडून यावेळी विद्यमान खासदार विनायक राऊत यांची उमेदवारी ही निश्चित मानली जात आहे. तर यावेळी राजकीय गणित मोठ्या प्रमाणावरती बदलली आहेत. गेल्या दोन लोकसभा निवडणुकीत सहज विजय मिळवलेले विद्यमान खासदार विनायक राऊत यांच्यासाठी यावेळीची निवडणूक ही सोपी नसून अस्तित्वाची लढाई असणार आहे. महायुतीकडून उदय सामंत यांचे मोठे बंधू किरण उर्फ भैया सामंत, विद्यमान मंत्री रवींद्र चव्हाण आणि भाजपचे माजी आमदार प्रमोद जठार हे नावं सध्या या लोकसभेसाठी चर्चेत आहेत. ratnagiri sindhudurga मतदारसंघाच्या राजकारणात नेमकं काय घडतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. रत्नागिरी जिल्हा हा दोन लोकसभा मतदारसंघांमध्ये विभागला गेला आहे. उत्तर रत्नागिरीतील दापोली व गुहागर हे विधानसभा मतदारसंघ रायगड लोकसभा मतदारसंघात येतात, तर चिपळूणपासून पुढे अगदी सावंतवाडीपर्यंत सगळे विधानसभा मतदारसंघ हे ratnagiri sindhudurga या लोकसभा मतदारसंघात येतात. ratnagiri sindhudurga लोकसभा मतदारसंघात चिपळूण, रत्नागिरी व राजापूर हे रत्नागिरी जिल्ह्यातील तीन महत्त्वाचे विधानसभा मतदारसंघात येतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण, कुडाळ, कणकवली, देवगड व सावंतवाडी हे तीन विधानसभा मतदारसंघ ही येतात. दोन हजार नऊ मध्ये काँग्रेसचे माजी खासदार निलेश राणे हे इथून खासदार झाले होते. हा अपवाद वगळता शिवसेनेचेच वर्चस्व राहिले आहे. शिवसेना व काँग्रेस या दोघांमध्येच आजवर सरळ लढत झाली आहे. केंद्रीय मंत्री Narayan rane हे आता भाजपमध्ये आल्यावर या मतदारसंघातील गणित सध्या तरी बदलले आहेत. त्यामुळे या लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळवण्यासाठी शिवसेना व भाजप यांच्यामध्ये स्पर्धा सुरू असल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात केंद्रीय मंत्री Narayan rane यांची मोठी ताकद आहे, तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात मंत्री उदय सामंत यांचे वर्चस्व असले तरीही राणे यांचा रत्नागिरी जिल्ह्यातील मोठा संपर्क हे कुठेतरी सावंतांसाठी डोकेदुखी आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ मालवण मतदारसंघ हा ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांच्या ताब्यात आहे, तर कणकवली देवगड हा मतदारसंघ भाजपच्या ताब्यात असून नितेश राणे या मतदारसंघाचे आमदार आहेत. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याच्या शिवसेनेचे दीपक केसरकर आमदार आहेत. रत्नागिरी जिल्ह्यात लांजाला राजापूर मतदारसंघ ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांच्याकडे आहे, पण सध्या ते एसीबीच्या रडारवरती आहेत. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात विद्यमान मंत्री उदय सामंत यांचा आहे, पण एकंदरच या लोकसभा मतदारसंघात शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी महायुतीचे वर्चस्व आहे. या लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघातील केवळ दोनच मतदारसंघ हे ठाकरे गटाकडे आहेत. कोणाला उमेदवारी मिळणार या सगळ्या पार्श्वभूमीवर या लोकसभा मतदारसंघातून शिवसेनेकडून उदय सामंत यांचे मोठे बंधू किरण उर्फ भैया सामंत यांचे नाव चर्चेत आहे, तर भाजपकडून प्रमोद जठार आणि मंत्री रवींद्र चव्हाण यांचं नाव चर्चेत आहे.
भाजपकडून या लोकसभा मतदारसंघांवरती आता मोठा दावा करण्यात येत आहे. लोकसभा मतदारसंघातून कोणाला उमेदवारी मिळणार याकडे सगळ्यांचेच लक्ष जरी लागून राहिले असेल तरी मात्र या लोकसभा मतदारसंघात महायुतीच्या कार्यकर्त्यांनी काम केल्यास शिवसेना अथवा भाजप राष्ट्रवादीचा उमेदवार बाजी मारू शकतो, अशी परिस्थिती सध्या तरी निर्माण झाली आहे. या लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीच्या तुलनेत शिवसेना भाजपची ताकद ही मोठी आहे. ratnagiri sindhudurg मतदारसंघ हा विभाजनाच्या पूर्वी दोन हजार आठच्या राजापूर म्हणून ओळखला जायचा. त्यामुळे सध्या तरी ठाकरे गटांकडे असणारी सहानुभूती पाहता कुठेतरी विनायक राऊत यांना त्याची मदतही होऊ शकते. पण एकूणच सगळी परिस्थिती पाहता भाजप आणि शिंदेंची शिवसेना ही विनायक राऊतांना निवडणुकीत मोठी अडचण निर्माण करू शकतात. याबाबत तुम्हाला काय वाटतं? ratnagiri sindhudurg मतदारसंघ हा ठाकरे गटाकडेच राहील की महायुती त्यांच्यावरती कुरघोडी करून तो मतदारसंघ हिसकावून घेईल? आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकला पाहत असाल तर लाईक आणि शेअर जरूर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.